च्या इन्फॉर्मेशनवरनं मी सतरा जनावर गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवली, दोन रेड केलेले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे हे होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली. परत अजून तीन रेड तालुक्याच्या हद्दीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आतापर्यंत एकही रेड आमची
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही?
नाही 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 आम
महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची आणि तस्करी करतं आणि कोण कोण ते लोक आहेत, आतापर्यंत आपल्याला कळलं नाही.
सर,
आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली नाही सर,
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
नाही नाही सर.
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं का आम्ही? तुम्ही जे काय बोलताय एवढं सगळं चोख काम असतं ना डीएसपी डीएसपी साहेब, हे लोकांच्या माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करतात रे आपल्याला हे
नाही करत, नाही करत, नाही करत.
सांगा ना. हा मग
सणांना पण त्रास देतात.
तर आमच्या अठरा तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, हिंदू पोरांना उचलून घेऊन गेलो होते
शिवजयंतीच्या आखाड्या वेळेस पण त्रास दिलाय.
काय हो?
कोणत्या मॅटरमध्ये?
चिरे चांडवाचा
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या हा हा बोल ना बेटा.
पोलिसांनी, दोन मिनिटं ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले
नाही
दिले होते, प्रूफ आहे.
हो, एक काम करा ना, हे काढून जावा, जा तिथे जाऊन बसा ना मग त्यांच्यामध्ये
आम्हाला जाऊन दिले नाही. आम्ही रोड छापे टाकणारी पोरांना.
आम्हाला जाऊन दिलं नाही सर.
त्यांच्यामध्ये जावा ना, अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर.
हा बोल बेटा बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ पण मार.
मारलं नाही, तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात आणि ते पोरगं पुढं पुढं चाललं होतं बाळा, मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीत जागेवरतीच जागेवरती सोडून दिलं.
मग तुम्ही मग त्यांच्या माणसांना का तुम्ही घेतलं नाही?
मग त्यांना का नाही उचललं?
आणि त्यांच्या आणि त्यांच्या माणसांच्या वरती सर मी गुन्हा दाखल केला, त्यांचा पीसीआर घेतला, ते जेलमध्ये होते सर. असं
सर, त्या
मग तेच पोरे आता इकडे
कसं होतं?
अहो, दुसऱ्या दिवशी
त्यावेळेला तुम्ही आमच्या
पकडले सर.
बाहेर, तीन चार दिवसांनी बाहेर आला तो.
मागे काठी घेऊन आला होता आणि अशोकजी जैन आणि
हा तीन चार दिवसांनी
कुठं बसवला त्याला? इथं बाहेर बाहेर बसला होता तो.
जब्बार जब्बार.
तीन चार दिवसानं त्याची जामीन झाली.
हा, तीन दोन तीन दिवसात तो बाहेर आला जब्बार.
का पीसी का नाही झाली?
आणि तो बाहेर आल्यावर हे लोकांना दम देतो. आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे, त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे, तो त्याला बघून राग डोळे हे
हॉस्पिटलमध्ये.
काल पंचनाम्याला आणलं.
करतो, राग देतो त्या लोकांना.
काल रात्रीची गोष्ट आहे.
काल रात्री.
त्या माधरचोदला माझ्याकडे तरी मला सोपवा.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा त्याचा काय नाही नाही तो नाही, ज्यांना
आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्यांना,
दमदाटी ज्यांना दमदाटी केली तो.
हा, अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला, त्याला अगर डोळे एवढे वाटायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या.
एक फटका नाही मारला काल एवढ्या आरोपींनी.
त्या धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक आपल्याला विकत घेतलंय का आता हे लोकांनी? ते हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं ते हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं. किती लोकांनी हे लोकांना मारलं? पन्नास साठ लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही?
फरार आहेत सगळे, फरार आहेत
आतापर्यंत किती घेतले?
व्हिडिओ पण आहेत,
सगळे, फरार फरार आहेत सगळे.
आतापर्यंत पाच अटक आहेत टोटल आपण.
फक्त
पन्नास साठ लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
सर आतापर्यंत, हो बरोबर आहे, आतापर्यंत सोळा आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
सोळा आरोपींच्या वरती कालच गुन्हा दाखल केला, म्हणजे पाच अटक
पोलिसांना पण मारलं त्या लोकांनी.
एक्झॅक्टली.
काय हो
सहा जणांना मारले
स्पॉटवर होता.
पोलिसांना पण मारलं.
काय एवढी हिंमत, हातपाय तोडा त्याला म्हणजे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं.
राजेवाडीमध्ये पण मारले.
गेल्या वर्षी
साहेब.
राजेवाडीमध्ये मारले.
गेल्या वर्षी
राजेवाडी तुम्ही हे होते, तुम्ही आला होता.
राजेवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक पी एस I आणि चार कर्मचारी त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट झाला.
सुरुवातीला ऍक्शनच घेत नाहीत.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते कायद्याच्या चौकटीत.
मी तुम्हाला होतो, तुम्ही मूळ मूळ मुद्द्यावर नाही नाही मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच
नाही पाहिजे दमदाटी आपल्याच माणसांना होते.
कायदा सुव्यवस्था राहिली नाही.
घालत नाही, म्हणजे त्या लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही.
हा,
पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात.
त्यांना धाकच नाही अजिबात.
मग फायदा काय आपल्या लोकांचा तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्या हिंदूंनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो त्याला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, शाळा लोकांची? कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच दोन दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. लुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर, त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था या लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाहीये. येतंय अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. काय गप्प बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर हे लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला पण?
अहो
येस.
मस्ती नको मला इकडे काळेजी, तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
अहो ते सुटतायत आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत,
फिरून
हसतात बघून
हसतात आम्हाला.
मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
आम्हाला काही इज्जत आहे का नाही? मराठी आहे आम्ही पण.
मग कायदा आणि सुव्यवस्था इथे खराब होणार, त्यांच्या मोहल्ल्यांमध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही.
वर्षात.
हात पाय तोडून तुम्हाला लोकांना हातात इथे आणून सोडीन मी त्या लोकांना, कारण का त्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलंय. आम्ही अंगावर जात नव्हतो. हे अगर नाटकं चालत असतील ना, मग आम्ही कशाला गप्प बसायचं?
वर्षातली दुसरी गोष्ट आहे साहेब.
साहेब, तुम्ही आता म्हटलात की मागचं राजवाडीचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये म्हणजे आपले पी एस I आणि चार कॉन्स्टेबल त्यांच्यावर पण हल्ले झाले.
एक्झॅक्ट.
हा, बरोबर. आणि कालच्या प्रकरणामध्ये पण पोलिसांवर हल्ले झाले. मग नक्की कशामुळे झाले, का झाले ते धा- तुम्ही म्हणता ना त्यांना प्रायश्चित्त मिळालं, आम्ही ऍग्री करतो साहेब, आम्ही ऍग्री करतो, त्यांना प्रायश्चित्त मिळालं, बरोबर. त्यांना जर प्रायश्चित्त मिळालं असतं, त्यांना जर धाक राहिला असता तर काल त्यांनी पोलीस प्रशासनावर हात उचलले असते का?
मग
हा म- महत्वाचा
कुठे भीती?
त्यांच्यावरती कालही आपण खुनाच्या प्रयत्नात
अहो साहेब, कोण तुमच्या गुन्हे गुन्हे या गुन्ह्यांना विचार परत येऊन मस्ती चालू करतात ते लोक.
साहेब, पोलीस पण हिंदू आहेत.
परत येऊन मस्ती. अरे पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले ऑफिसर.
साहेब, त्याच्यावर युएपीए.
अहो, साळसकर बिळसकर ऑफिसर बघितलंय आम्ही.
आतंकवादी.
कापायचे लोक त्या लोकांना बोलून, गुन्हेगार आरोपी असे कापायचे त्या लोकांना बघून. हे काही करतात, पोलिसांना हात लावतात, पोलीस आपले केस नोंदवतात, झाला विषय. हे काय?
आणि त्यांनी ठरवून ठेवलंय, पैसे भरले का आम्ही बाहेर येतो.
तोडा ना दोन तीन लोकांना आतमध्ये.
हात पाय तोडा त्यांचे.
तुम्हाला लोकांना काय वेगळं सांगायची गरज आहे का? आम्हाला काय डिपार्टमेंट माहित नाही का?
यापुढे जर असे हल्ले झाले तर आम्ही ऐकणार
नाही नाही, आता तर करूनच होऊन दे, आता तर होऊनच जाऊन दे. मी तर बोलतोय आता या पुढे एक पण माझ्या हिंदू मुलांना हात उचलला ना, मी इथे पोलीस स्टेशनमध्ये याला कोणा एकाला पाठवणार नाही. मी तुम्हाला सांगतो, एकाला पाठवणार नाही. आम्हीच बाहेर सोक्ष मोक्ष लावणार आणि पाहिजे इथे येऊन अटक स्वतःला करून घेणार. करा काय पाहिजे तर. अरे तसं पण मरायचं नाही, असं पण मरायचं ना. मग याच्यापेक्षा त्यांच्या दोन चार लोकांच्या तांगड्या तोडून आम्ही इथे येतो. अरे तुम्हाला आपलं काम व्यवस्थित करता होत नाहीये, धाक देता दाखवता येत नाही, तर आम्ही आमचं काम करून मोकळे होतो ना. आम्हाला काय देवाने हातपाय दिले नाही? कायदा फक्त आम्हीच पाळायचा,
आज
संवि- संविधान फक्त आम्ही पाळायचा. त्यांचा बापाचं राज्य आहे का इकडे जे पाहिजे ते करतात ते? आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर विश्वास आहे म्हणून आम्ही गप्प बसतो इथे. पण एका भलताच चालू आहे मग. काळजी हे बरोबर नाही या सगळ्या गोष्टी. आणि आमच्या राज्यात जिथे आमचे साहेब तिथे गृहमंत्री म्हणून बसले ना, हे तरी व्हायलाच देणार नाही. मग काय करायचं ना आम्ही व्यवस्थित करू मग इथे. आम्ही काय नुसतं बाहेर स्टेजवर हिंदुत्व हिंदुत्व बोलायचं का? आणि आमच्या हिंदूंनी मार खायचा का इकडे बसून तुमच्या नजरेखाली? अरे काय मस्ती चालली आहे त्या लोकांची इकडे, तुम्ही बघा जरा.
मारताना हिंदूंबद्दल काय काय वाक्य वापरतात ते पण पोलीस ऐकतात.
दोन चार लोकांना तडीपार करा, हातपाय तोडा. तुम्हा लोकांना मला अशा रे त्या लोकांना तुम्हाला सांगायला लागतं काळजी डिपार्टमेंटला. हे मला तर जोकच झालाय.
सर, तडीपारीचा प्रस्ताव
कसलाच प्रस्ताव देता हो? आमच्या एका मुलाला चूक करून दे, त्याच्या घरातून काढून मारायला आणि त्याला विदाउट प्रोसिजर तडीपार करून बाहेर काढून टाकाल.
लगेच करतील.
साहेब, मग तुम्ही एक आम्हाला असं आश्वासन तरी द्या किंवा एकदम ठोस असा आश्वासन द्या की ह्याच्या पुढे जर असं काही प्रकार झाला
प्रकार कशाला? या आतापर्यंत झाले त्यांचं काम करा.
आम्हाला
कसले आश्वासन मागतो रे तू?
साहेब, यापुढे
बसला ना इथे.
अहो साहेब, राजेवाडीत पन्नास आरोपी उचलले फक्त.